हे व्होकेशनल ज्युनियर कॉलेज जे आहे ते बोगस आहे असं म्हटलं जात आहे, तर याचा काही पुरावा आहे का?
मी संजय अंबुले, तालुका देवणी, जिल्हा लातूर. हे व्होकेशनल कॉलेज 1997 पासून इथं आहे. 2097 पासून इथं पूर्ण 30 वर्ष झालं बोगस आहे. कॉलेजच नाही, इमारतच नाही. इमारत नाही म्हणजे भौतिक सुविधा संबंधच येत नाही इकडे भौतिक सुविधेचं, तुम्हाला सांगतो. पूर्ण इथं शिक्षक 100% अनुदानित आहे, 100% ग्रँटेड आहे. 8 शिक्षक आहेत, झोपून पगार घेतात तुम्हाला सांगतो. इथं काहीच नाही. तिथं पत्ते खेळत बसतात, रम्मी खेळत बसतात. तिथं आहेत एका वाड्यामध्ये एक शाळा आहे तुम्हाला सांगतो. कॉलेजच नाही तिथं. एक 5-6 रूम आहेत, ते शाळेचे माध्यमिक शाळेचे रूम आहेत तुम्हाला सांगतो.
आणि हे तपासण्यासाठी अधिकारी वगैरे कधी येत नाहीत का मग?
कोणी चालेल नाही. आजपासून 30 वर्षात ते इन्स्पेक्शन नाही, त्याचं काहीच इन्स्पेक्शन नाही, काहीच नाही तुम्हाला सांगतो. आता तिघाला नेमल ते तुम्हाला सांगतो.
अच्छा.
3 अहवाल झाले तुम्हाला सांगतो संचालक साहेबाकडे.
मग या संस्थेमार्फत या कॉलेज मार्फत कोणते अभ्यासक्रम चालवले जातात, काय काय शिकवलं जातं, काय चालतं त्या शाळेमध्ये?
काहीच नाही तिथं. बँकिंग अकाउंटिंग 3 आहेत तिथं, 3 काहीतरी आहेत तुम्हाला सांगतो. ते काहीच नाही तुम्हाला सांगतो. तिथं वाड्यामध्ये आहे, तिथं बाहेर बसते तुम्हाला सांगतो. कॉलेजच नाही, इमारत नाही, भौतिक सुविधा नाही, काहीच नाही तुम्हाला सांगतो. तिथं पगारी काढतात, एक एक मास्तर 10-10 हजार रुपये देऊन पगारी काढतात लातूरला.
आणि मग त्यांनी जे दाखवलंय की शाळा चालते, कॉलेज चालतं, ते काय रूम दाखवल्यात आणि काय केलंय त्यांनी, काय इन्फ्रास्ट्रक्चर काय दाखवलंय?
माध्यमिकचे माध्यमिकची शाळा आहे तिथं, 5वी ते 10वी पुस्तक तुम्हाला सांगतो. ते रूम दाखवले तुम्हाला सांगतो.
आणि मग हे जे व्होकेशनल कॉलेज जे आहे, व्यावसायिक कॉलेज जे आहे, तर त्याची इमारत कोणती दाखवली त्यांनी?
तेच माध्यमिकचीच दाखवली तुम्हाला सांगतो. डुप्लिकेट तिथं फाडलेलं आहेत ना. अधिकारी आले ते परवा अधिकारी आले ते तपासणी केले, पूर्ण तपासणी करून चिठ्ठ्या वगैरे बोर्डावर तपासणी, सगळं डुप्लिकेट आहे माहिती झाली तुम्हाला सांगतो.
मग आता याच्या विरोधात तुम्ही काय करणार आता?
उपोषण केले मी आजपासून सगळं आत्मदहनचा इशारा दिला तुम्हाला सांगतो. आता 3 महिन्याची त्यांना हे दिली ते तुम्हाला सांगतो. संपली ती मुदत. आता हे द्यायला टाळटाळ करतात तुम्हाला, मान्यता काढून घ्यायला टाळटाळ करतात.
परंतु व्हेकेशनल सेंटरवाले म्हणतात की या ठिकाणी रेग्युलर बॅचेस होतात, परीक्षा होतात, सर्व होतात.
काहीच नाही, मुलं डुप्लिकेट आहेत, सगळं डुप्लिकेट तुम्हाला सांगतो. काहीच सगळं पूर्ण प्रकार डुप्लिकेट आहेत. इमारतच नाही तर कुठली मुलं येते तुम्हाला सांगतो. सगळं कागदोपत्री चालते, सुटकेसमध्ये चालते. त्यांच्यावर 420चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे.
काय नाव आपलं?
संजय अंबुलगे, देवणी.